माओवादी चळवळीशी संबंध असल्याच्या आरोपावरून डाव्या कार्यकर्त्यांना केलेल्या अटकेचे जोरदार समर्थन करताना पोलिसांनी त्यांच्या विरोधात असलेले पुरावेच जाहीर करून टाकले. मुंबई आणि पुणे पोलिसांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये अतिरिक्त पोलीस महासंचालक परमबीर सिंग यांनी माओवाद्यांच्या मोठ्या कटाचे धागेदोरे हाती लागल्याची माहिती दिली. अटक करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांचा पत्रव्यवहारच सिंग यांनी वाचून दाखवला. तसंच त्यांच्याकडे असलेल्या संगणकांचा पासवर्ड क्रॅक करण्यात आला असून त्यातूनही अत्यंत स्फोटक माहिती मिळाल्याचं पोलिसांनी जाहीर केलंय. सर्वोच्च न्यायालयानं या पाच जणांना स्थानबद्ध करण्याचे आदेश दिलेत. या अटक सत्राविरोधात डाव्या पक्षांनी मोर्चे सुरू केलेले असताना पोलिसांनी चौकटीच्या बाहेर जात सर्व पुरावे प्रसिद्धी माध्यमांसमोर मांडल्यामुळे या प्रकरणाला नवं वळण लागलंय.
जो अभी तक एविडेंस आई है, मैंने आपको क्लियरली बताया है, वो एविडेंस क्लियरली इन सभी आरोपियों का रोल एस्टैब्लिश करती है, माओइस्ट ऑर्गेनाइजेशन के साथ एस्टैब्लिश करती है। आर्म्ड जो इनका आर्म्ड जो डिज़ाइन है, armed overthrow of the government का डिज़ाइन है माओइस्ट का, उसमें किस प्रकार क्या रोल इनको असाइन किए जाते थे, क्या इनको डायरेक्शन दी जाती थी, ये इन लोग ये लोग किस प्रकार से कम्युनिकेट करते थे, अपने सुझाव देते थे, अपना रोल किस प्रकार से निभा रहे हैं उसके बारे में रिपोर्ट दी जाती थी सेंट्रल कमेटी को, वो सारा एविडेंस हमको प्राप्त हो चुका है। और उस एविडेंस के बेसिस पे ही जो उनतीस तारीख को रेड थी, पूरे भारत में अलग अलग जगह पर नौ जगहों पर ये रेड की गई थी। तो जब पूरी एविडेंस को एनालाइज कर लिया गया, उससे ये सामने आया कि सी पी आई माओइस्ट की एक कॉन्स्पिरेसी थी, एक all India front establish government के खिलाफ खोलने का, गवर्नमेंट एस्टैब्लिश गवर्नमेंट को ओवरथ्रो करने का, केओस क्रिएट करने, पहले केओस क्रिएट किया जाए, लॉ एंड ऑर्डर को ब्रेक डाउन किया जाए और उसके द्वारा एस्टैब्लिश गवर्नमेंट को ओवरथ्रो किया जाए। इस प्रकार का एविडेंस हमको सामने आया। इस प्रकार का डिज़ाइन सी पी आई माओइस्ट का था, जो कि अपने ओवरग्राउंड कार्डर्स के मार्फत इसको इम्प्लीमेंट करने की उनकी प्लान थी और उस उसको इस प्रकार से आगे इम्प्लीमेंट किया जा रहा था। एक लेटर है जो कि श्रीमती सुधा भारद्वाज ने प्रिय कॉमरेड प्रकाश को लिखा। कश्मीर के अलगाववादियों से कॉमरेड अंकित और कॉमरेड गौतम नवलखा ये संपर्क में हैं। वहाँ दुश्मनों द्वारा किए जा रहे मानवाधिकार हनन के वीडियो सोशल मीडिया पर तथा मीडिया हाउस के माध्यम से प्रसारित करवाना तथा पैलेट गन के बारे में सुप्रीम कोर्ट में चल रहे केस में लीगल एड लीगल एड उपलब्ध करवाना, जिसके लिए कॉमरेड प्रशांत से बात कीजिएगा।
लेटर है जो रोना विल्सन ने लिखा है, कॉमरेड प्रकाश को लिखा है। I have been in touch with supplier through designated contact from Nepal. Our comrades from Manipur may also assist in this, but only V V. V V is Shri Varvar Rao, has the authority to communicate with them. It would benefit us to fast track the whole process and get equipment ready on ground. I am sending catalog of available equipment along with this package. जो available equipment है वो आपको दिखाना चाहूँगा। ये रशियन ग्रेनेड लॉन्चर का कैटलॉग है जो कि हमने पासवर्ड प्रोटेक्टेड था, हम एक्सट्रैक्ट कर पाए हैं। ये ग्रेनेड लॉन्चर है, G M ninety four grenade launcher, Chinese Q L Z eighty seven automatic grenade launcher and ये machine gun.
Rona Wilson. Rona Wilson.
Rona Wilson के लैपटॉप से ये जो पासवर्ड प्रोटेक्टेड था वहां से ये प्रोटेक्ट किया गया।
आपण बघतोय कशा पद्धतीची धक्कादायक माहिती पोलिसांनी उघड केली आहे. खरं तर चौकटीच्या बाहेर जात थेट पोलिसांनी काय पुरावे आपल्याला मिळाले ते माध्यमांच्या समोर मांडलेले आहेत आणि ह्या सर्व पुराव्यांच्या नंतर आता नेमकं काय म्हणणं आहे यातल्या आरोपींचं आणि त्यांचा त्यांची पाठराखण करणाऱ्यांचं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एक आरोप असाही केला जाऊ शकतो की हे सगळं पोलिसांनी उभं केलं आहे, मात्र पोलिसांनी त्या बाबतीत देखील व्यवस्थित माहिती मीडियाला दिलेली आहे आणि पोलीस प्रेसशी बोलताना म्हणाले की या सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग करण्यात आलेलं आहे, त्यांच्यासमोर याला सगळं सील करण्यात आलेलं आहे. फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे जे मूळ सगळे कागदपत्र असतील, डिव्हाइस असतील, ती सगळे आहेत आणि त्याचे त्याच्या कॉपीज पोलिसांना उपलब्ध करून दिल्या गेल्या आणि त्या आधारे तपास केला गेला. पासवर्ड प्रोटेक्टेड लॅपटॉप असतील, त्यांचे डेस्कटॉप असतील, यातनं ही माहिती पोलिसांनी रिकव्हर केलेली आहे त्यांच्या हार्ड डिस्कमधून आणि त्यानंतर ही माहिती पोलिसांना पोलिसांनी माध्यमांच्या समोर या ठिकाणी सादर केलेली आहे. त्या पाच जणांचा पत्रव्यवहार होता, ईमेलवरून संपर्क होता, सेंट्रल कमिटीशी ते सं संपर्कामध्ये होते सातत्यानं, ॲक्टिव्ह मेंबर्स हे सगळे होते आणि माओवादी या सगळ्यामध्ये हे आहेत हे पोलीस स्पष्ट करताना दिसतात. पोलिसांनी तसा आरोप केलाय. जंगलात राहणाऱ्या माओवाद्यांना हत्यारं, पैसे, माणसं हे सगळं उपलब्ध करून देण्याचं काम ही मंडळी करत होती. जे एन यूमधल्या विद्यार्थ्यांचं ब्रेन वॉशिंग या मंडळींच्याकडून होत होतं. त्याचबरोबर काश्मीरमध्ये जे फुटीरतावादी आहेत त्या फुटीरतावाद्यांच्या संपर्कात देखील ही मंडळी होती.
माझे सहकारी सचिन गाड आपल्या संपर्कात आहेत. सचिन, पोलिसांनी जे पुरावे माध्यमांच्या समोर मांडले, खरं तर चौकटी बाहेर जात पोलिसांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. काय या सगळ्याबद्दल अधिक सांगाल? काय धक्कादायक खुलासे पोलिसांनी केलेत आणखी?
अजित, खरं तरी खूप मोठी महाराष्ट्र पोलिसांनी कारवाई केलेली, जिकडे त्यांनी देशभरातल्या ऍक्टिव्हिस्टना नक्षलवादाशी संपर्क संबंध असल्याचं सांगून अटक केलेली होती. मात्र ज्यावेळेला हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाने ही अटक थांबवली आणि सगळ्यांना नजर कैदेत ठेवलं, तेव्हा कुठे ना कुठे महाराष्ट्र पोलिसांच्या संपूर्ण कारवाईवरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पोलिसांनी कारवाई केली, पुरावे पोलिसांकडे होते का, असे अनेक प्रश्न पोलिसांना विचारले जात होते. आणि आज अखेर महाराष्ट्र पोलिसांनी त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर दिलेली आहेत. पोलिसांकडे काय नेमके पुरावे आहेत हे सगळे त्यांनी इकडे प्रसार माध्यमांकडे दाखवलेले आहेत आणि त्यांनी हा देखील दावा केला आहे की आता सुप्रीम कोर्टात जी हिअरिंग आहे त्यावेळेला आम्ही सगळे पुरावे दाखवू आणि नक्कीच निर्णय आमच्या बाजूने लागेल. अजित.
सचिन, अत्यंत मोठी ही बातमी आणि त्याच एका भावनेतनं पोलिसांनी थेट माध्यमांकडे हे सांगून टाकलं, लोकांपर्यंत पोहोचवलं की कशाच्या आधारे आम्ही कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये पुढं नक्की आणखी नवनवीन खुलासे जे होतील तेही धक्कादायक असतील. धन्यवाद या माहितीकरता.